नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, मी आता आहे बहादूरशेखच्या ब्रिजवरती आणि आपण बघतोय ही वाशिष्ठी नदी.
हो
वाशिष्ठी नदीने पाण्याची पातळी सोडले, पूर परिस्थिती निर्माण झाले, बाजारपेठेतही पाणी घुसलंय आणि आपण हे दृश्य बघतोय हे बहादूरशेखच्या ब्रिजवरून
आता 4 वाजताची भरती आहे काय?
हो,
आहे.
आता 4 वाजताची भरती आहे काय?
तुम्ही बघू शकता नदीला किती पाणी आहे.
सध्या बाजारपेठेतही पाणी घुसलंय.
काल दुपारपासून सुरू असलेला पाऊस आणि आज पावसाने अजून जोर धरला आहे आणि या पावसाने जोर धरल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. सध्या सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली चिपळूणात. तर आपण आत्ता हा सीन बघतोय तो दुसऱ्या बाजूचा आहे, वरच्या बाजूचा जुना ब्रिज आणि त्याच्या बाजूला असलेला नवीन ब्रिज. आपण समोर बघतोय हा रेल्वे ट्रॅक आहे आणि त्याला बघू शकता रेल्वे ट्रॅकला कुठपर्यंत पाणी लागलंय. आज सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि या पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. अद्यापही कोयना धरणातून पाणी सोडल्याची अजूनही बातमी नाही आहे आणि वरती सर्व मशिनरी बंद आहे. आत्ता ओटी आहे, ओटी असल्याकारणाने पाणी कमी आहे. जर भरती असती तर पाणी यापेक्षा जास्त असतं आणि मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली असती. चला तर मग आता आपण जाऊन बघूया कलंबस्ता ब्रिजवरती काय परिस्थिती आहे.
तर मंडळी, मी आत्ता आहे कलंबस्त्याच्या इथे जो पुढे ब्रिज झालाय, बहादूरशेख नाक्याच्या पुढे ब्रिज झालाय, तिथे आहे, ब्रिजवरती आहे. आणि आपण बघतोय पुढे, ही तुम्हाला वाटत असेल नदी आहे, पण ही नदी नाही आहे, इथे शेती आहे. पण ती सर्व भात शेती आता या पाण्याखाली बुडून गेले. बघू शकता आता किती पाणी भरलं आहे ते. काल दुपारपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. सर्व भात शेती पाण्याखाली गेले. जर असाच पाऊस सुरू राहिला तर आता जे आपल्याला जे हिरवगार दिसतंय ते काहीच दिसणार नाही,
मंडळी, मला समजलं वालोप्यातही रस्त्यावरती पाणी भरलंय.
ते पण पूर्ण पाण्याखाली बुडून जाणार आहे.
तर चला आपण जाऊन बघूया नक्की कुठे पाणी भरलंय आणि वालोप्यातली काय परिस्थिती आहे.
तर आता आपण बघूया वालोप्यात काय परिस्थिती आहे. चला.
तर मंडळी, मी आता आहे वालोपमध्ये आणि आपण बघतोय हे हायवेला पाणी भरलंय. हायवेला म्हणजे रस्त्यावरती हे किती पाणी तुंबलंय, कारण इथे पाणी जायला मोरीच नाही आहे. तुम्ही बघू शकता.
तर मंडळी, मी आता आहे वालोप्यात. वालोप्यात आदित्य मोटर्स गॅरेज आहे, तिथेच आता हे आपण बघतोय रस्त्यावरती पाणी भरलं आहे आणि आता सध्या इकडची लेन बंद केलेली आहे गाड्यांसाठी, कारण इथे पाणी भरले त्यामुळे त्यातून गाड्या जात नाही आहे. फक्त एकच लेन चालू ठेवले. खूप मोठ्या प्रमाणात इथे पाणी भरलं आहे, कारण इथे पाणी जायला मोरी नसल्या कारणाने पाणी सर्व इथेच तुंबलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हे रिक्षावाले जात आहे, ते नेहमीचे रिक्षावाले आहेत, त्यांना इकडच्या रस्त्याचा अंदाज आहे म्हणून त्या अंदाजावरती ते रिक्षा नेत आहे. कारण असं दुसरं कोणी असं या पाण्यात गाडी घालू शकत नाही, कारण पाणी बघितल्यावरती पाणी भरपूर दिसतंय इथे.
अबा अबा, आता हा तरमडल बघ, हा उलटा होईल टांगाला.
कुठं नेतो एवढ्या पाण्यात ना गाडी.
मी पण आलो की रे मधी, त्याने धडपडल्यावर का झाला <laughs> गाडी भाई. ते गॅरेजवाले हे सामान काढून काढून कंटाळले, हे हा इथला कंटाळला. लावूया.
तर हे बघा, तिथेच थोडा पुढच्या साईडला, आता हे खालच्या साईडला चिंतामणी होम आहे, फूड स्टे. तिथेच आता त्यांच्या घराच्या बाहेर पाणी भरलंय, पण थोडंसं बाकी आहे अजून. पाऊस असाच राहिला तर पाणी घरात पण घुसण्याची शक्यता आहे, कारण पाणी जायला जागाच नसल्याने पाणी सर्व तिथेच तुंबून राहत आहे.
तर मंडळी, आता आपण जाऊया फरशी नाक्यावरती आणि फरशी नाक्यावरती वाशिष्ठी नदीचं पाणी कुठपर्यंत आलंय ते बघूया. तर मंडळी, मी आता आहे रेडीज यांच्या दुकानात येते आणि आपण बघू शकता वाशिष्ठी नदीचं पाणी कुठपर्यंत आलंय.
परवा जी व्हिडिओ टाकली होती त्यामध्ये फक्त पाणी रस्त्याला लागलं होतं आणि आज पूर्ण रस्त्यावरती पाणी आलंय. बघू शकता इथपर्यंत पाणी आलंय. जर असाच पाऊस राहिला तर अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे.
आता या मार्गावरील वाहतूकही ठप्प झाली, कारण पाणी भरल्यामुळे गाडी नेऊ शकत नाही.
फरशीवरचा पूल आहे, बघू शकता किती पाणी आहे. इथे पुढेच वाशिष्ठी नदी आहे, जास्त लांब पण नाही आहे. बघू शकता वाशिष्ठी नदीला पण पाण्यात किती फोर्सने पाणी आहे. तर आपण हे ब्रिजवरती जाऊन बघूया.
चला तर मग आता आपण एनरॉन ब्रिजवरती जाऊया आणि एनरॉन ब्रिजवरून पाण्याची पातळी आणि पाण्याचा फोर्स किती आहे ते बघूया.
आता मी एनरॉन ब्रिजवरती आहे आणि पुढे फरशीवरचा पूल आहे. बघू शकता किती पाणी आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे, नदीला आलंय. तर आपण बघतोय हे फरशीवरचं दृश्य आहे. इथे सर्व भात शेती आहे आणि भात शेती सर्व पाण्याखाली गेले, कारण इथेच पुढे वाशिष्ठी नदी वाहते आणि वाशिष्ठी नदीने आपले पातळी सोडले, त्यामुळे सर्व पाणी हे शेतामध्ये आलंय आणि सर्व भात शेती पाण्याखाली गेले.
मंडळी, ही व्हिडिओ आता इथेच संपते. आता आपण बघूया सवससाड्याची संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो पुढच्या व्हिडिओत.